त्याला फिल्टरचं काय झालं काय माहिती, एक समजून.
स्क्रीनला डस्ट होत ते काय रुमाल आहे का?
हा ना.
हां. नमस्कार मंडळी सर्वांना. वरच
ओके.
हम्म. बस बस.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? आज खूप दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे, तर या सर्वांनी
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज लाईव्ह आलेलो आहोत आपण.
खूप दिवसानंतर आरती लाईव्ह आली आली आहे.
<laughs>
अरे आदित्यचा चालू आहे अभ्यास.
मग कसे आहात सर्वजण? हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. ताई दादा, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आवाज येतोय का क्लिअर? कोणी सांगा प्लीज.
मग जेवण वगैरे झालं का? ब्लर दिसतंय ना?
हाय पाठवा, जे पण लाईव्ह त्यांनी हाय पाठवा. काय म्हणता मंडळी बाकी?
कसे आहात सर्वजण? जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी हाय करा.
आरू ते दाखव इकडं. आरू फोन दाखव पुढे ये थोडं.
जेवण झालं का सर्वांचं? हॅलो, नमस्कार सर्वांना.
बंद करून परत चालू करा म्हणजे.
हम्म.
हम्म.
बर.
Good suggestion Aaru yours.
<laughs> Hello मंडळी, नमस्कार, हाय करा.
कमेंट करा.
कुठं गेली मंडळी सर्व? गावाला गेली का? आम्ही गावाहून आलो, तुम्ही गावाला गेलेत का आता?
तुमच्या लाडकी बहीण आरती आलेली आहे.
<laughs> चला कोणी कोणी आठवण काढली सांगा. चला हाय करा सर्वांनी.
प्रफुल कुठे आहे? प्रफुल
आला काय?
प्रफुल कुठं हरवलास? ते लाईट बंद केली.
कोण?
हा ट्यूब ट्यूब समज. नमस्कार सर्वांना. त्रास होतो बरं, चालू ठेव, चालू दे.
सात जणांनी एक पण कमेंट नाही, वन लाईक पण झालंय.
हम्म. हम्म. ते दाखव इकडं ते पेपर. पडला भेटला काय कॅमेरा? क्लॅरिटी कसं काय डाऊन झाली?
हँग झालं काय?
हॅलो सर्वांना नमस्कार मंडळी. नको, आटा आटा मला ठेवा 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 आटा बरोबर. हां चल, ब्राईटनेस कमी होता वाटतं, मॅन्युअली ठेवला होता.
हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? हाय नमस्कार.
आहे आहे माझ्याकडे कलरच नाही, कोणता कलर देऊ?
बघ ना त्याच्यामध्ये असते ना वॉटर कलर देण्याचा.
नको मला अजून खूप लिहायचंय.
हनुमंत शेलार हाय हाय हनुमंत जी, कसे आहात?
अजून मला
नमस्कार दादा, हनुमान दादा नमस्कार. जेवण झालं का?
अजून मला खूप लिहायचं, त्यामुळे ते परत हे होईल सगळं.
हम्म.
ते पाऊच मध्ये बघ ना, तिथं पाऊच आहे, त्याच्यात काय आहे का
नमस्कार सर्वांना.
कोणता?
तिथं खाली. एस के न्यूज मराठी दादा हाय.
खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो आपण.
कुठे येत नाहीये.
काय काय पाहिजे?
बघ ना. जय शिवराय, जय शिवराय दादा, पाटील दादा.
सागर पाटील जय शिवराय.
पप्पा माझ्याकडे कलरच नाहीये कलरचे, मी कोणते देऊ?
बरं नंतर देऊ, थोड्या वेळाने देते थांब. कसे आहात दोघे? एकदम मस्त आहोत दादा, तुम्ही कसे आहात?
सागर पाटील जेवण झालंय का आपलं? तस नको.
जाऊन दे तर मी दुसरं.
आज सुट्टी का?
<coughs> सुट्टी का?
<laughs> सुट
सुट्टी नाही, फर्स्ट शिफ्ट चालू आहे.
जेवण झालं का सागर दादा? जेवण झालं?
हाय हॅलो नमस्कार सर्वांना.
तर आपण बरेच दिवस जवळपास आठवडाभर लाईव्ह नव्हतो. गावाकडे गेलतो आम्ही, लग्न होतं तिच्या बहिणीचं आणि माझ्या मेहुणीचं, त्याच्यामुळं बऱ्याच दिवस लाईव्ह येता नाही आला आपल्याला.
<laughs> बरं हो झालं.
काहीतरी लिहिला.
झालं हो, ओके.
बरं हो झालं तुमचं, ओके.
आमचं पण झालं.
लक्ष्मण भाऊ बोरकर, जय हरी, जय हरी माऊली.
जय हरी माऊली दादा, जेवण झालं का लक्ष्मण दादा?
Pink on seventy twenty.
जेवण झालंय का लक्ष्मण भाऊ?
हो ओके.
हो अच्छा, आमचं पण जेवण झालंय आत्ताच.
मात्रा
मेवण्याला गिफ्ट काय दिलं?
मेवणी
मेवणीला, मेवणीचं लग्न होतं.
मेवणीचं होतं.
महत्वाचा शब्द भाग पुस्तकामधून लिहा.
सोफा सेट दिलेला आहे.
सागर भाऊ, मेवणीचं लग्न होतं, सोफा सेट गिफ्ट केलं आपण.
माझे शब्द बाग कुठे गेले?
छान, thank you.
छान, अच्छा, okay, thank you. बाकी काय म्हणताय सागर भाऊ?
मग लक्ष्मण दादा काय म्हणतात, कसे आहात?
सर्व मंडळी हाय पाठवा, कुठून पाहताय लाईव्ह ते सांगा. जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. अरे ते अरे ते तिला कलर दे ना.
माझ्याकडे खरंच कलरच नाही.
माझे वॉटर कलर
नाही नाही, ते आता केश पेनचे कलर आणले होते ना आपण, ते कुठे आहेत अरो?
याने सगळे बेस्ट फ्रेंडला नाही दिले का?
तू का ते ना.
ते ना.
हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? हाय करा सर्वांनी.
लक्ष्मण भाऊ काय म्हणताय बाकी? लाईव्ह आहात ना आपण?
ए आणि ऐ ना.
फोन काय पाहिजे तुला?
डीजे मग काय पाठवलं?
फोनिक्स वर्ड लिहायचे ना.
नाही.
हम्म.
हॅलो मंडळी, नमस्कार सर्वांना. ताई दादा स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. हाय करा सर्वांनी. जेवण झालं का सांगा.
डीजे एडिटर
पप्पा
नमस्कार सिस्टर, नमस्कार दादा.
नमस्ते सिस्टर, नमस्कार डीजे भाऊ, नमस्कार. <coughs> काय म्हणताय डीजे? कुठं चालू आहे डीजे? जोरात चालू आहे सध्या लग्न सराईमध्ये. आप कहाँ से हो?
आप कौन से हो?
हम महाराष्ट्र से, पुणे डिस्ट्रिक्ट से है.
राष्ट्र से. आप कहाँ से हो?
पप्पा हे तिन्ही असतात का?
हम्म. बाराखडीमध्ये असतात ते. ए आय.
टीचरांनी हे आणि हे याच्यामध्ये लिहायला सांगितलंय शब्दांते.
ते बॉक्समध्ये असतं, दाखव इकडं.
नमस्कार ताई दादा, नमस्कार शिवाजी दादा, नमस्कार.
हे बघा तुम्हाला.
ते नाही, याच्यात आहे ना, याच्यात आहे, याच्यातलं देतो तुला दाखवून चल.
हे बघा.
हम्म, थांब, देतो तुला मी लावून, थांब.
नमस्कार भाई, नमस्कार भैयाजी. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का?
शब्द सांगितले.
हम्म.
तुम्ही मागं घेतले.
थांब ना बाई, त्याच्यात नाही काय बाबा ते. हम्म. हे बघ.
हो.
आप कहा खाना खाया हमने, खाना खाया. हा.
लाईक केलं ताई, thank you.
शिवाजीराव Vishwanath, Shivaji Vishwanath भाऊ जेवण झालंय का म्हणतायत. ओके, जेवण झालंय भाऊ आमचं. तुमचं झालंय का जेवण?
हे
ताईक केलंय आपलं, सॉरी, लाईक केलंय.
ताई ओके, thank you दादा.
हा.
शिवाजी भाऊ कुठून आहात आपण? सापडले हो?
हम्म.
तेवढेच आहेत पण जास्त वर्ड्स लिहावं लागतं तुला.
पप्पा आणि ना ते मात्र काय तर लिहायला सांगितले असं.
हम्म. हम्म.
मग हे लिहू का? के खे गे गे आणि कै खै गै घै. हम्म?
हम्म. तसं सांगितलं.
हा, ते पण मात्र असतं पण आणि याच कसं आहे म्हणते.
पुढचं.
काय हम्म. एक जोक है, बताओ क्या, बता दीजिए. हम्म.
हॅलो मंडळी, नमस्कार. कैसा जोक है भैया जी, बताइए.
क्या हे कहाँ से लाया आपने? हे कहाँ से लाया है? Three two one.
फाडू नको ना त्याला, राहू दे ना.
काय आलंय करते.
तुम्ही हे कारखान्यामधून आणतात टिश्यू?
हम्म.
कपडे वाळू घातले मी तर.
हॅलो ताई दादा, हॅलो नमस्कार. ऋतुजा दीदी हॅलो,
Three two
बुक्समध्ये
कशा आहात तुम्ही?
ऋतुजा ताई नमस्कार.
कुठे होतात?
हॅलो ताई दादा, काय मग कुठं होता दोन तीन दिवस?
आम्ही लग्नाला गेलो होतो.
ताई बरेच दिवस, आठ दिवस झाला आपण लाईव्ह नव्हतो. मध्यंतरी मी एक आलतो एक दिवस. तर आम्ही गेलतो गावाला, तिच्या बहिणीचं लग्न होतं आणि माझ्या मेहुणीचं. त्याच्यामुळं काय आपल्याला गावाकडं धावपळीत लाईव्ह येता नाही आलं.
तुम्ही कशा आहात ऋतुजा दीदी?
ऋतुजा ताई जेवण झालंय का?
हॅलो नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं? काय म्हणतं वातावरण कसं आहे तिकडे?
थंडी काय म्हणते? थंडी कमी झाली आता.
थंडी गुलाबी म्हणते.
<laughs> गुलाबी थंडी आहे का सांगा तुमच्या इकडं?
गुलाबी थंडी चालू आहे म्हणते. ऋतुजा ताई लाईव्ह आहेत का आपण?
जेवण झालं का दादा ताई?
जेवण झालं का ताई दादा?
हो जेवण झालं.
हो ऋतुजा ताई, आमचं जेवण झालंय. तुम्हाला तो विचारत होतो आम्ही, जेवण झालंय का तुमचं? झालंय का जेवण? हो झालंय. अच्छा, ओके.
कशा आहात मग? काय म्हणते थंडी तिकडं?
D J editor, हम भगवान से मांगा कि मुझे दर्द दो, दुख दो, मेरे पीछे भूत छोड़ो, लेकिन भगवान ने बोला कि इतना घुमा फिराने की क्या जरूरत है, सीधे ही बोलने का बीबी चाहिए. वाह वाह वाह, क्या बात है, बहुत ही बढ़िया.
बहुत ही बढ़िया.
एक बार बीबी आज आ जाए तो सब मिलता है, इतना घुमाने फिरने की कोई जरूरत नहीं, ऐसा बोल रहा हूँ. हम्म. अ, थंडी नाही आता जस्ट. ओके ऋतुजाताई.
ओके.
शिवप्रेमी पाटील, काळे मैना दिसते तरुण होईल करोना जाशील मरून मग एक लाईक करून. अच्छा ओके, thank you, like करून द्या. वा वा, <coughs> लाईक केलंय तुम्ही.
मग शिवदादा कसे आहात?
शिवदादा आहे काय? आठ दिवसालाच नाव चेंज करता काय बाबा तुम्ही?
बहुतेक. ओळखलं का मला ताई आणि भाऊजी?
ओळखले मला ताई आणि भाऊजी.
हो. डीजे नाही ओळखलं. नाव चेंज केलं का तुम्ही?
तुम्ही रोज नाव चेंज करता, दोन चार दिवसाला कसं काय लक्षात येणार सांगा बरं. कोण आहात आपण सांगा प्लीज कमेंट करून. डीजे भाऊ एडिटर. अहो दाजी आमचाच हात गेलेला आहे कामावर, तुम्हाला काय सांगू आता, त्यामुळे मी नाही आलो लाईव्हवर. अच्छा ओके.
ओके दादा, आपलं पण लाईव्ह नव्हतं आठ दिवस गेले, आठ दिवस.
आठ दिवस आपण लाईव्ह नव्हतो, गावाकडे गेलतो आम्ही. डीजे शॉर्टकट मध्ये आहे.
दाजीबा, दाजी आहेत का?
दाजी जोरवर आहे काय?
किरण भैया या जेवण करायला. दाजी चांगला बेत केला आज. अरे वा छान.
अरे वा, काय बेत आहे आज किरण भाऊ?
नेम माझं
दाजी जोरवर आहेत का तुम्ही? राईट ताई, बरोबर म्हणताय. अच्छा बरोबर अंदाज लागला. पटवून लक्षात येत होत तसं नेमकं, पण लक्षात येणार नाव.
किरण दादा कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? पनीर पनीरची भाजी.
पनीरची भाजी रूमवर केली आहे.
अरे वा छान.
अच्छा.
आमची काल होती पनीरची भाजी.
आदित्यला खूप आवडते पनीरची भाजी. काय मग जेवण झालंय का? हो आमचं जेवण झालंय भाऊ आत्ताच.
तुमचं झालं का?
आमच्याकडे होता आज मटकीची भाजीचा बेत होता आमच्याकडे, चपाती.
माझ्या मागे थोडे टेन्शन होते ताई, माझा हात कटला होता तर नऊ दहा टाके पडलेले आहे, त्यामुळेच मी लाईव्हवर नाही आलो. ओके दादा चालेल, पण स्वतःची काळजी घेत जा.
कस काय आलो? कस काय काम करताना काय लागलंय का?
स्वतःची काळजी घेऊन काम करत जा.
हम्म, बरोबर, काळजी घ्यायची. जीव महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
आपली तब्येत चांगली तर आपण सर्व काही करू शकतो.
<coughs> काम होत राहते.
जेवण झाले का? हो, जेवण झालेले आहे. तुमचे झाले का?
भाऊसाहेब जाधव नमस्कार. कुठून आहात आपण? गाणे. जेवण झालंय आत्ताच, तुमचं झालंय का? आपल्या मोबाईलला माहिती आहे की आपला मालक किती गुणाचा आहे ती.
मोबाईल माहिती आहे का?
अच्छा,
हो, ते तर आहेच. चला सर्वांनी हाय करा. जेवण झाले, ओके.
झाली आहे. अच्छा.
गणेश दादा हाय.
गणेश जाधव, हाय गणेश. गणेश जेवला का? आपला गणेश आहे बरं का ते. गीता आत्याचा गणेश. <laughs> मामा पण आहे ते. दोन्ही अकाउंटवरून मेसेज आले, कमेंट आली. <coughs> गणू जेवला का?
माझा मोबाईल तर उड्या मारतोय. चला फिरायला ताई आणि दाजीकडे या की फिरायला नक्कीच. तुमचं हो, आमचं पण जेवण झालेलं आहे.
गणेश बोल ना, काय म्हणतो, जेवलास तू? काय म्हणतो अभ्यास तुझा? दाजी काय लवकर आले का घरी आज?
काय करतात? काही नाही, निवांत आहे भाऊ.
<laughs> लाय आलोत लाय तुमच्या भेटीसाठी.
तुमच्या लाडक्या बहिणीसाठी.
<laughs> लाडका भाऊ नाही आला आणखी, कुठे गेले काय माहिती.
<laughs> हो, घरी लवकर आले. ओके. हो, काय म्हणते थंडी? थंडी कमी असेल तिकडं आज.
थंडी गुलाबी म्हणते.
हम्म, गप्प आहे. लाईक करून टाका, डबल टॅप करा स्क्रीनवर आणि लाईक करा. जे पण लाईव्ह आहेत. कमी आहे. अच्छा, ओके, कमी झाली इकडे पण थंडी आता.
काही काही ठन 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 ठन.
हम्म?
कोगिलो खो गो गो ओके गो गो.
Okay Google.
<laughs> हॅलो मंडळी, सर्वांनी हाय करा.
चुप बसा.
जेवण झालं का सर्वांचं? जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी लाईक करून द्या, सबस्क्राईब करून द्या.
गणेश म्हणतो जेवण झालंय का? हो गणेश, जेवण झालंय आत्ताच. तुझं झालंय का?
एस के मराठी हाय दादा.
म्हणजे आणि तेरा का फेरा मेरा का जहेरा.
चालू आहे जेवण चालू आहे. अच्छा.
चला ओके बाय करा सोबत.
हम्म, दोन तीन मिनिटं, पंचवीस मिनिटं.
का ग एवढ्या लवकर का?
आपली नेहमीची मंडळी कुठे गेली? वैभव साळुंखे, प्रफुल आणि कोण बरेचसे असतात.
Bye bye okay.
Okay Ganesh, bye, take care. अभ्यास करत जा गणेश, आदित्य अभ्यास करतोय.
चला सर्वांना हाय हॅलो मंडळी, ताई दादा नमस्कार, हाय करा सर्वांनी. गुलाबी थंडी काय म्हणते मग?
लाईक करा लाईक. चला भेटूया उद्या लाईव्ह मध्ये. करतो आता बंद.
मम्मी, हा मला खेळलं, थांबा ना जरा.
हम्म, तुला यायचं का?
हम्म.
चल आरो येते आता.
हम्म. नाही.
सांगता लाईव्हचे, आपल्या लाईव्हचे सांगताला. ये इकडे चल.
मी नाही.
बाय.
चला बाय. जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, आनंद राहा.
स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा. आणि पुढचा आता आरोही सांगाल परत.
दादा हम्म.
हा.
आणि स्वतःची काळजी घ्या.
नाही, ठीक आहे. हां, पुढं हां.
आणि स्वतःची काळजी घ्या.
स्वस्त राहा.
चला तर भेटूया आम्ही अशाच एका नवीन लाईव्ह मध्ये उद्या दुपारच्या वेळेस. Bye bye, good night सर्वांना.
Bye bye.
ना.